काही वेगळ्या वाक्यरचना पाहूया झटकन. I want to dance gracefully. I want to dance gracefully. मला डौलदार नृत्य करायचं आहे. I wish to dance gracefully. I wish to dance gracefully. मला डौलदार नृत्य करण्याची इच्छा आहे. I am able to dance gracefully. I am able to dance gracefully. मी डौलदार नृत्य करू शकते, माझ्यात ती क्षमता आहे. I am about to dance gracefully. I am about to dance gracefully. मी डौलदार नृत्य अगदी करणारच आहे आत्ता लगेच. I am going to dance gracefully. I am going to dance gracefully. मी डौलदार नृत्य करणार आहे नजीकच्या भविष्यात. मध्येच एक महत्त्वाची गोष्ट सांगते. 2 फेब्रुवारीपासून मी स्पेशल कोर्स एकच महिन्याचा आहे, पूर्ण 12 टेन्सेस, 12 काळ त्याच्यात घेणार आहे. जर इच्छा असेल तर 9960004645 या नंबरवर मला व्हॉट्सॲप करा. कंटिन्यू करूया वेगळ्या वाक्यरचना. I used to dance gracefully. I used to dance gracefully. मी डौलदार नृत्य करत असे पूर्वी. I need to dance gracefully. I need to dance gracefully. मला डौलदार नृत्य करण्याची गरज आहे. I dare to dance gracefully. I dare to dance gracefully. मला डौलदार नृत्य करण्याचं धाडस आहे, माझ्यात हिंमत आहे. सगळ्या वाक्यरचनेत आपण डॅश टू आणि V1 काहीतरी एक, म्हणजे यूज टू, नीड टू असे एक घेतलाय पहिला शब्द, त्याच्या पुढे टू आलंय आणि त्या टूच्या पुढे आपल्याला V1 घ्यायचंय. ही आहे ही वाक्यरचना आणि प्रत्येक त्या आधीच्या शब्दाचा अर्थ मात्र वेगळा.